मिरजेत प्रभाग क्रमांक 20 हा अंधारातून प्रकाशाकडे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून ख्वाजा वसाहत 100 फुटी मार्ग पथदिव्यांनी उजळून निघाला. नागरिकांकडून त्यांचं कौतुक. प्रभाग क्रमांक 20 मधील कोल्हापूर रस्त्याला जोडणारा ख्वाजा वसाहत हा 100 फुटी मार्ग आज पथदिव्यांनी उजळून निघाल्याने नागरिकांनी आज योगेंद्र थोरात यांचे विकास कामावर समाधान व्यक्त केले. आज या पथदिव्यांचा लोकार्पण सोहळा स्थानिक नागरिक, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 20 मध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी शेताच्या बांधापासून ते मुख्य आणि अंतर्गत रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधांसोबत प्राथमिक आरोग्य केंद्र, मनपा शाळा ही विकास कामे करून कायापालट केलेला आहे. कोल्हापूर रस्त्याला जोडणारा 100 फुटी रोड हा त्यांच्या प्रयत्नातून झालेला होता, पण 2 वर्ष झाली पथदिवे लागले नव्हते. प्रभागात पथदिवे नसल्याने चोऱ्यांचे प्रमाण वाढले होते आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी महापालिकाकडून 25 लाख रुपये निधी अथक प्रयत्न करून खेचून आणला आहे. आज प्रभागातील विस्तारित भागातील 11 ते 12 रस्ते पथदिव्यांनी उजळून निघणार आहेत, याची आज सुरुवात झालेली आहे.
आज 12 सितंबर 2025 वार्ड नंबर 20 में यहाँ पर जो है एक बड़ा काम हुआ है, जो कोल्हापुर हाईवे से जुड़ा हुआ एक रोड है खाजा वसाहत का। हमारे कार्य सम्राट योगेंद्र दादा थोरात, इनके माध्यम से, इनके नवाजिशों से ये रोड का आज लाइट का ओपनिंग हो गया है। मैं कहना चाहूँगा कि हमारे इस वार्ड में, वार्ड क्रमांक 20 में जो है ऐसा कोई काम बचा नहीं जो हमारे योगेंद्र दादा थोरात ने नहीं किए। यहाँ पर हॉस्पिटल हो गया है, यहाँ पर बेहतरीन किस्म की स्कूल हो गई है, रास्ते, पीने का पानी, ये हमारे योगेंद्र दादा थोरात ने किया है। हम इनके साथ में हैं। मैं इतनी बात कहकर अपनी बात को ख़त्म करूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र।
Bureau report, SBN Marathi, Miraj.